उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. आजच्या या निरोप समारंभाच्या प्रसंगी आजचे सन्मानमूर्ती आपल्या सगळ्यांचे लाडके उपविभागीय अधिकारी श्री अजित नैराळे सर, या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले तालुक्यातील सर्वच सन्माननीय नागरिक, पत्रकार बंधू भगिनी, माझे सर्व अधिकारी कर्मचारी आणि या ठिकाणी आमच्यावर मनापासून प्रेम करणारे जे लोक या ठिकाणी उपस्थित आहेत, आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी मी निरोप समारंभाच्या अनुषंगानं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. खरं तर शासकीय काम करत असताना खऱ्या अर्थानं तसं फारसं भावनिक व्हायचं काय कारण नसतं, परंतु म्हणजे नैराळे सर देखील तुम्हाला सांगतील, ह्या पोस्टिंगमध्ये असं झालं की आता डिझास्टर काही झाले किंवा काही वेगवेगळे प्रसंग झाले ज्याच्या अनुषंगानं जे काही लोक आमच्या कनेक्टमध्ये होते, जे प्रशासनाला मदत करत होते किंवा माझे देखील अधिकारी कर्मचारी, तर यांच्याशी अतिशय जवळून संपर्क आला, त्यांचे विचार त्या ठिकाणी समजून घेता आले आणि कशा प्रकारे काही सेवाभावी संस्था असतील किंवा यांचा प्रशासकीय कामामध्ये सकारात्मकरित्या उपयोग होऊ शकतो. आणि सेवाभावी संस्थांच्या बाबतीमध्ये अतिशय चांगल्या सेवाभावी संस्था मी नेहमी सांगतो की या खोपोली भागामध्ये त्या ठिकाणी आहेत. वेगवेगळ्या सेवाभावी संस्थांच्या माध्यमातून प्रत्येक त्या ठिकाणी एन जी ओचं काम हे वेगवेगळ्या पद्धतीचं आहे, परंतु त्या प्रत्येकाच्या माध्यमातून मग ती एखाद्या आमच्या इलेक्शनच्या अनुषंगानं होणारी मतदार जनजागृतीची रॅली असेल किंवा एका विशिष्ट प्रसंगी कुठल्याही अपघाताच्या प्रसंगी त्या ठिकाणी मदत करणारे सेवाभावी संस्था असतील, वेगवेगळ्या शिबिरांचं त्या ठिकाणी आयोजन असेल आणि त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रशासनाला होणारी मदत असेल किंवा वेगवेगळ्या ज्या शासकीय योजना आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवत असताना त्या ठिकाणी होणारी जी एन जी ओची मदत असेल तर अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी एन जी ओचं आहे. दुसरं, दोन तीन गोष्टी ज्या मला प्रकर्षाने या ठिकाणी ह्या पोस्टिंगमध्ये जाणवल्या की सर्व या ठिकाणी वेगवेगळ्या पक्षाचे पदाधिकारी असतील किंवा वेगवेगळ्या एन जी ओचे पदाधिकारी असतील किंवा सर्वच या ठिकाणचे जे सन्माननीय नागरिक आहेत यांच्यामध्ये मी कुठल्याही, माझा आता हा पाचवा तालुका आहे, परंतु कुठल्याही तालुक्यामध्ये न पाहिलेला सलोखा त्या ठिकाणी मला खालापूरमध्ये पाहायला मिळाला. मी या ठिकाणी हजर झालो सर, मी या ठिकाणी जेव्हा हजर झालो त्या ठिकाणी मला भेटायला लोक यायची, म्हणजे नव्यानं हजर झाल्यावर अधिकाऱ्यांना भेटायला येतात. तर हे सगळे लोक जे आहेत वेगवेगळ्या पक्षांचे, म्हणजे आता त्याच्यामध्ये गट आणखी अजून विभागणी झाली, परंतु आपण कोण कुठल्या पक्षाचे आहेत हे कळायला मला एक आठ महिने लागले. साधारण तुम्ही सगळेजण मिळून यायचा, मी म्हणायचो यार हा तर शिवसेना किंवा हा राष्ट्रवादी काँग्रेस, मग हे दोघं एकत्र इतके गळ्यात गळे घालून कसे काय आले माझ्याकडे? म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की ती वैचारिक प्रगल्भता की राजकारण किंवा जो सामाजिक आपले जे काही आपली भूमिका असेल ती भूमिका ही त्या भूमिकेच्या ठिकाणी, परंतु ती भूमिका सोडल्याच्या नंतर आपण सगळे एकमेकांचे मित्र आहोत. आणि तो सलोखा हे जे आपलं पूर्वापारपासून महाराष्ट्राचं राजकारण चालत आलेलं आहे त्याची अतिशय योग्य किंवा असा एक छाप या ठिकाणी दाखवणारी जी गोष्ट आहे की तो हा सलोखा आहे. मी या निमित्तानं आपल्या सगळ्यांना आवाहन करेल की हा सलोखा तालुक्यातला कधीही भंग पाव देऊ नका. हा सलोखा कृपया सगळ्यांनी कायम ठेवावा. या ठिकाणी बरेच प्रशासकीय काम करत असताना अनुभव येत असतात. बऱ्याच खरं तर ह्या स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असतानाच्या दिवसा मला या ठिकाणी आठवले अचानक, आणि त्यावेळी आम्ही इंटरव्ह्यूची तयारी करायचो आणि इंटरव्ह्यूमध्ये आम्हाला प्रश्न विचारला जायचा की तुम्ही प्रशासकीय अधिकारी होऊन भविष्यामध्ये कशासाठी तुम्ही प्रशासकीय अधिकारी होत आहात. तर त्यावेळी आम्ही सांगायचो की समाजकार्य करायचं आहे, आम्हाला गोरगरिबांची सेवा करायची आहे. पण तुम्हाला खरं सांगतो की डे टू डे प्रशासनामध्ये ज्यावेळी आपण ॲक्च्युअल येतो आणि जेव्हा प्रशासकीय काम करायला सुरुवात करतो त्यावेळी जो अनुभव येतो तो असा की आपण त्या प्रशासकीय कामामध्ये इतकं व्यस्त होतो आणि कुठेतरी आपण मूळ जे आपला उद्देश आहे किंवा मूळ जे आपलं ध्येय आहे त्याच्यापासून कुठेतरी विचलित होतो, कारण आपल्याकडे हे प्रशासकीय काम रुटीन करता करता वेळ शिल्लक राहत नाही. आणि अशा वेळी महत्त्वाचं असतं ते वरिष्ठांचं मार्गदर्शन. आदरणीय नैराळे सर असतील किंवा आमचे जिल्हाधिकारी कल्याणकर सर असतील, त्यानंतर मसे साहेब असतील किंवा जावळे सर असतील, या सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला कल्याणकर साहेबांनी प्रकर्षाने आम्हाला सप्तसूत्रीच्या माध्यमातून काही टास्क दिले आणि सात विषयांच्या वरती त्या ठिकाणी आम्ही काम केलं आणि त्यामध्ये अतिशय चांगलं काम हे आमच्या हातून होऊ होऊ शकलं. या ठिकाणी आशफाक लोगडे यांनी भाषण करताना सांगितलं या ठिकाणी की स्पर्धा परीक्षा केंद्राच्या बाबतीमध्ये, आणि सुधाकरनी सुधाकर राठोड आमचे नायब तहसीलदार आहेत त्यांनी देखील सांगितलं. ते असं म्हणाले की एक कॉफी टेबल बुक बुकचं काम आपण त्या ठिकाणी करत होतो, तर ते खरं आहे सर. आम्ही एक कॉफी टेबल बुकचं काम या ठिकाणी करत होतो आणि आपले गुरुदादा असतील किंवा जगदीश जी असतील किंवा हरीश काळसेकर साहेब आपले आहेत ए पी I जे इथून रिटायर होऊन गेले, तर आपण काय केलं की खालापूर तालुक्यामध्ये किंवा कर्जत खालापूर असा एक पर्यटन पट्टा त्या ठिकाणी विकसित करण्याच्या अनुषंगानं एक कॉफी टेबल बुक आपण त्या ठिकाणी बनवलं होतं. त्याचं एक ऐंशी टक्के काम पूर्ण झालेलं आहे, भविष्यात ते पूर्ण होईलच. परंतु आशफाक लोगडेंनी जे सांगितलं की स्पर्धा परीक्षाच्या मध्ये जे यश मिळतं त्याच्या अनुषंगानं आपला कोकण विभाग काहीसा मागे आहे, तर हे हे हेरून आपण त्या ठिकाणी स्पर्धा परीक्षेची अतिशय चांगल्या पद्धतीनं तयारी करण्यासाठी प प्रथमतः रवा दिघे वाचनालय या ठिकाणी मोफत वाचनालय सुरू केलं. आणि आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती आहे की एक सुसज्ज अशी तीन मजली इमारत त्या ठिकाणी आपण लखानी जी साईट आहे त्याच्या बाजूला जी उर्दू स्कूल आहे तर त्याच्या पाठीमागं ती इमारत आपण त्या ठिकाणी काही सी एस आरच्या माध्यमातून लोकसहभागाच्या माध्यमातून ती केलेली आहे. आणि आज देखील त्या ठिकाणी मुलं अभ्यासाला बसतात आणि त्याच्यामधून एक सोळा ते अठरा लोकांचं सोळा ते अठरा लोकांचं काही ना काही सरकारी नोकरीसाठी छोटी मोठी का असेना, परंतु त्या निमित्तानं जन्माची भाकरी त्यांना त्या ठिकाणी मिळालेली आहे आणि शासकीय खात्यामध्ये त्यांची नियुक्ती आहे. माझ्या मते ही झालेली नियुक्ती फक्त सुरुवात आहे आणि इथून पुढे भविष्यामध्ये खूप साऱ्या त्या ठिकाणी अधिकारी निश्चितपणे तयार होणार आहेत. आपण दुसरी गोष्ट जी माझी करायची राहिली सर, आपण सरांनी पण आम्ही बऱ्याचदा प्लॅन केलं, परंतु आचारसंहिता आणि काही गोष्टींमुळे ते होऊ शकलं नाही की त्या इमारतीचं आम्हाला त्या ठिकाणी उद्घाटन आणि एक लोकार्पण त्या ठिकाणी करायचं होतं. अर्थात आमच्या वरिष्ठांच्या परवानगीनं आम्ही त्या ठिकाणी तो जो वापर आहे त्या वाचनालयाचा तर तो त्या ठिकाणी सुरू केलेला आहे. मुलं आजही तिथं अभ्यास करतात. या निमित्तानं मी आज देखील आपल्याला आवाहन करेल की आपल्यापैकी जे कोणी M P S C U P S C करणारे विद्यार्थी असतील तर त्यांनी त्या ठिकाणी मोफत आपल्याला बसण्याची व्यवस्था आहे, सर्व सुविधा त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. आपण एकदा आवर्जून त्या ठिकाणी व्हिजिट करावी त्या आणि त्या ठिकाणी आपण मार्गदर्शन देखील त्यांना देत आहोत. आणि त्या विद्यार्थ्यांना तर मी, अ, म्हणजे असं आपण केलेलं आहे की त्यांनी कधीही आम्हाला संपर्क करावा, त्यांना आम्ही मार्गदर्शन जरूर करू. अशा पद्धतीनं आम्ही त्यांना एक वैयक्तिक त्या ठिकाणी आम्ही त्यांना स्पर्धा परीक्षा गायडन्सची हमी घेतलेली आहे आणि खऱ्या अर्थानं ते देखील अतिशय मनापासूनचं आम्हाला त्या ठिकाणी समाधान आहे. त्याचबरोबर इथे काम करत असताना काही चांगले, अ, उपक्रम राबवता आले किंवा काही चांगले काम करता आले, तर त्याच्यामध्ये प्रकर्षानं आपण सतरा ब चे जे दावे असतात, म्हणजे खाजगी जमिनीवरती जे अतिक्रमण आहे आदिवासी लोकांची किंवा इतर, अ, जे, अ, कारागीर किंवा शेतमजूर असतात त्यांची, तर ते आपण रेग्युलराईज करू शकलो आणि साधारण एक हजार एकशे सत्तावन्न लोकांना त्या ठिकाणी आपण त्यांची घरं नियमानुकूल केलेली आहेत. म्हणजे भविष्यामध्ये त्यांच्या घरांना कुठल्याही प्रकारे, अ, त्या ठिकाणी धक्का लागणार नाही आणि त्यांना निवासाची व्यवस्था त्या ठिकाणी झालेली आहे. त्याचबरोबर इर्शालवाडीचा प्रसंग आहे, आपण सगळ्यांनी सांगितलं, अतिशय, अ, वेदनादायी तो प्रसंग होता. खऱ्या अर्थानं या ठिकाणी वरिष्ठांचं मार्गदर्शन काय असतं त्याचं उदाहरण सांगतो मी. अजित नैराळे सर या ठिकाणी आहेत. घटना घडल्याचा, अ, आपण पाहिलं तर त्याच्या अगोदर एक सात दिवस आपण पाहिलं तर दररोज साधारण एकशे पंचवीस ते दीडशे एम एमचा पाऊस त्या ठिकाणी होता. म्हणजे शंभर एम एम पेक्षा जास्त एका दिवशी पाऊस पडणे म्हणजे हा खूप मोठा पाऊस मानला जातो. आणि त्या दरम्यानच आपण, अ, अलर्ट, अ, पोझिशनवरती प्रशासन होतंच, आमचे कंट्रोल रूम्स ॲक्टिवेट होते, आमचे फील्ड स्टाफ ॲक्टिवेट होते. परंतु आम्ही ज्या ठिकाणी, अ, प्रवण क्षेत्र म्हणून जे लक्ष ठेवून होतो की पूर प्रवण असेल, दरड प्रवण असेल, तर ते ठिकाण वगळता एक त्रयस्थ ठिकाण इर्शालवाडी या ठिकाणी एक मोठी दुर्घटना झाल्याचा मेसेज त्या ठिकाणी, अ, स्थानिक काही यांच्याकडून आला मला. आणि त्यावेळी मग मी सरांना सांगितलं, तर सरांनी म्हणजे, अ, कार्यकुशलता काय असते आणि जर प्रॉपर मॅनेजमेंट असेल तर कशा पद्धतीनं काम, अ, पूर्ण केलं जातं, तर टीम वर्कचं उदाहरण जे सरांनी सांगितलं, म्हणजे सुधाकर राठोडांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं की सरांचं जे खेळीमेळीचं वातावरण असायचं, परंतु वरिष्ठ अधिकारी बऱ्याचशा वेळी काय होतं की वरिष्ठ अधिकारी आणि, अ, त्यांचे सबऑर्डिनेट अधिकारी यांच्या, अ, कुठेतरी, अ, त्यांचे डिस्प्यूट असतात किंवा त्यांचं पटत नाही, म्हणून बऱ्याचशा गोष्टी लक्ष जनतेचं काम व्हायचं राहून जातं. परंतु इर्शालवाडीच्या प्रसंगामध्ये जेव्हा अजित नराळे सरांना मी ही गोष्ट सांगितली तर त्यांनी अतिशय संयमीपणे आणि, अ, म्हणजे एक, अ, उत्कृष्ट प्रशासकीय अधिकारी कसा असावा याचं उत्तम उदाहरण आहे. त्यांनी मला सांगितलं की तू तहसीलदार म्हणून जी खालची यंत्रणा आहे, म्हणजे तिथं, अ, मेडिकल फोर्स पोहोचवणं असेल, एन जी ओची लोकं बोलवणं असेल, आपले, अ, काही, अ, लोकल म्हणजे मदत करणारे लोक असतील ती ही यंत्रणा तू कर, मी वरिष्ठांना रिपोर्ट करतो. अशा पद्धतीनं आम्ही आम्ही पहिल्या मिनिटाला कामाची वाटणी केली आणि त्याप्रमाणे आम्ही अर्थात गाडीत बसून त्या दिशेनं जात असताना हे सगळं आम्ही कम्युनिकेट केलं, जेणेकरून आम्हाला उद्या वरती जाऊन म्हणजे वरती मोबाईलला आमच्या रेंज असेल, आमचा मोबाईल कदाचित धोधो पाऊस चालू होता, पाणी जाऊन आमचा मोबाईल चालू राहील बंद पडेल, आम्हाला काही माहीत नव्हतं. सरांचा कटाक्ष होता, झालेली घटना ही अतिशय म्हणजे राज्य शासनाच्या पासून ते सर्व वरिष्ठांना कळवली गेली पाहिजे. अत्यंत तातडीने सरांनी ते काम केलं. आणि दुसरं सर, मला आपल्या भूमिकेतलं जे भावलं की त्या ठिकाणी आम्ही पायथ्याला त्या ठिकाणी आम्ही उभे होतो, त्या ठिकाणी सर आले आणि कुठल्याही प्रकारे विचार न करता, म्हणजे शासकीय काम हे शासकीय पद्धतीने चालत राहतं, परंतु त्या पद्धतीने कुठलाही विचार न करता तात्काळ साहेब वरती जायचा सरांनी निर्णय घेतला आणि आम्ही सगळे जर वरती गेलो, अंकुश वाघ या ठिकाणी मनोगत व्यक्त करून गेले, त्यांनी आम्हाला रस्ता दाखवला. तर सर सर्वप्रथम अजित नराळे सर त्या ठिकाणी पोहोचले आणि त्यांनी सर्व म्हणजे एखादी दुर्घटना घडली किंवा डिझास्टर घडल्याच्या नंतर जे गोल्डन आवर आपण ज्याला म्हणतो की ज्याच्यामध्ये जास्तीत जास्त आपण झालेली जीवितहानी कंट्रोल करू शकतो, तर त्या गोल्डन आवरचा फायदा घेण्याचा जी सरांनी भूमिका घेतली तर त्याच्यातून आपल्याला जास्तीत जास्त त्या ठिकाणी मदत कार्य करता आलं. आणि अर्थात त्याच्यानंतरचं देखील कार्य सगळं जे होतं तर ते सरांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पडलं. नैराळे सर खरं तर माझे कॉलेजचे सिनियर आहेत आणि मी जे काय काम या ठिकाणी खालापूर तहसीलदार म्हणून करू शकलो तर त्यामध्ये माझ्या वरिष्ठांचा सहभाग आहे, परंतु त्यात सिंहाचा वाटा जर कुणाचा असेल तो अजित नराळे सरांचा. कारण प्रत्येक प्रत्येक प्रसंग होते, काही या ठिकाणी असणारे काही फार अतिशय प्रशासकीय पातळीवरती हाताळण्यासाठी अवघड असे खूप सारे प्रसंग त्या ठिकाणी होते आणि ह्या प्रसंगामध्ये सरांनी ज्या पद्धतीनं मला मार्गदर्शन केलं, सर मी आपला अत्यंत आभारी आणि ऋणी आहे. ऋण ऋण व्यक्त म्हणजे मित्र आहेत सर माझे, त्या त्यामुळे त्या अर्थानं ऋण व्यक्त करायचं, परंतु सर की खऱ्या अर्थानं एखादी ठिकाणी कारकीर्द यशस्वी होणे, पोस्टिंगला जाणं आणि त्या ठिकाणी निघताना अशा पद्धतीनं लोकांनी आपल्याला आठवण आपली ठेवणं ही खरं तर एखाद्या अधिकाऱ्यासाठी खूप भाग्याची गोष्ट असते. त्या अर्थानं सर आपला मी अत्यंत आभारी आहे. आणि मी कुठल्याच शहरामध्ये पाहिली नाही तितक्या मोठ्या मनाची माणसं खोपोली आणि खालापूरमध्ये मी पाहिली.
म्हणजे एखादा एखादा समजा फॉर एक्झाम्पल आमचा कर्मचारी असेल, कुणी असेल, कुठे काय कमतरता राहत असेल तर अत्यंत मोठ्या मनाने तुम्ही त्या ठिकाणी आमच्या मुनिवा सांभाळून घेतल्या, त्याबद्दल देखील मी आपला आभारी आहे. त्यानंतर अर्थातच माझे जे सहकारी आहेत, म्हणजे सहकारी अधिकारी असतील, सुधाकर राठोड आहेत, विकास पवार आहेत, त्याचबरोबर माझे सर.